नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी चिकनची एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की आपण आज चिकन मसाला पाव बनवणार आहे. तर त्यासाठी हे आपण चिकन घेतलेलं आहे, असं घट्ट धुवून पिळून असे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने आपले धुवून घेतलेले आहे. हड्डी बिलकुल नाही याच्यामध्ये. तर हे अर्धा किलो आहे. तर हे मी छान एकदम पिळून घेतलं आहे. तर आपण आता हे शिजायला टाकणार आहे. त्या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे दोन चमचे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते आपण टाकून घेऊ. आणि फक्त थोडा वेळ उगे आपल्याला परतून घ्यायचं. तिखटानुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही करा. तिखट आहेत माझ्या मिरच्या, त्याच्यामुळे मी तीन घेतलेले आहेत. आणि याच्यानंतर आपण दोन मोठे कांदे असे बारीक कट केलेले आहेत, ते टाकून घेणार आहे. आणि ते पण छान आपण परतून घेणार आहे दोन मिनिट. हाय फ्लेमवर घ्यायचं परतून. दोन मिनिट झालेला आहे. यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, बारीक वाटून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आपण. त्याचा पण छान असा कच्चेपणाचा सुगंध जाईपर्यंत आपण याला परतून घेणार आहे, कारण कच्चं अद्रक लसणाचा वास थोडासा उग्र येतो जास्त, त्यामुळे थोडंसं आपल्याला एक मिनिटभर आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे तेलावर. तर ह्या अशा पद्धतीनं आता छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच एक सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ज्याचे बी पूर्ण काढून टाकलेले आहेत अशी, हे आपण टाकून घेऊ. याला पण तेलावर आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचे, थोडीशी नरम झाली पाहिजे. यानंतर आपण एक टोमॅटो घेतला आहे गावरान, बारीक कट करून घेतला आहे, तो पण टाकणार आहे. आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, एकदम हाय फ्लेमवर पण ठेवायचा नाही. तर आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहेत. ते मसाल्यांमध्ये आपण हे चिकन मसाला घेतलेला आहे, सुहानाचा चिकन मसाला आहे, धने पावडर आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. हे एवढं साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि चवीनुसार आपण मीठ टाकू याच्यामध्ये. तर हे मीठ टाकते मी, एक एक चमचा पूर्ण मीठ टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून गॅस एकदम स्लो करून आपल्याला दोन मिनिट जरा झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे टोमॅटो, सिमला मिरची, कांदा वगैरे सगळं जे काय आपण टाकलेलं आहे मसाले वगैरे छान एकजीव होतील आणि शिजतील पण छान. यानंतर आपण याच्यामध्ये चिकनचे जे बारीक पीस केलेले आहेत ते शिजायला टाकणार आहेत. तर आपण दोन मिनिटानंतर बघू. तर दोन मिनिट झालेला आहे. तर आपलं आता हे छान टोमॅटो वगैरे शिजलेले आहेत. तर आता हे आपण चिकन टाकून देऊ याच्यामध्ये आणि छान आपण परतून घेणार आहे याला. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण चिकन आणि मसाला पूर्ण मिक्स केलेला आहे. तर आता आपण याला झाकून आपण पंधरा मिनिटानंतर आपण बघू आपलं चिकन शिजलेलं असणार आहे. अधूनमधून थोडंसं हे करायचं, बघायचं, नाही तर खाली चिटक चिटकण्याची शक्यता आहे. तर तोपर्यंत आपण हिरवी चटणी करून घेणार आहे. तर आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी पुदिना टाकून घ्यायचा आहे. छान एकदम असं मूठ भरून घ्यायचा आहे पुदिना, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पावसाळा असल्यामुळे थोड्याशा भाजीपाल्या जरा खराबच मिळतात, तरी पण त्यातली त्यात चांगलाच आहे. याच्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर टाकणार आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. नंतर दोन हिरव्या मिरच्या का टाकायच्या आहेत तुकडे करून. नंतर थोडासा लसूण टाकते. आल्याचा तुकडा टाकायचा असेल तर टाका, नाहीतर काय हरकत नाही, मी नाही टाकणार. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे, एकदम पाव चमचा. आणि याच्यानंतर आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे. आणि छान हे वाटून घेणार आहे आता. तर हे अशा पद्धतीनं आपली हिरवी चटणी एकदम छान अशी बारीक वाटून तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकलं होतं मी, आणखी पाणी टाकल्यानंतर छान बारीक वाटली. दहा मिनिट झालेले आहेत. छान आपलं असं चिकन शिजून तयार झालेलं आहे बघा. आणखी आपल्याला पाच मिनिट शिजवूनच घ्यायचे.
लागलं नाही काय नाही. अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं ह्याला, म्हणजे चिटकणार नाही. तर आपल्याला आणखी पाच मिनिट शिजवायचं, तर त्यासाठी आपण आणखी काही ॲड करणार आहे. तर हे चिली फ्लेक्स आहे, रेड चिली फ्लेक्स एक चमचा आहे ते, आणि ऑर्गॅनो एक चमचा आहे, ते एक टाकून घेणार आहे. आणि परत आपण छान मिक्स करून घ्यायचं याला. कोथिंबीर टाकून घेते आणि रेड चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकल्यामुळे आपल्या चिकन मसाला पावला एकदम छान चव, एकदम अतिशय एकदम चव म्हणजे काय म्हणजे मुलं चक्क असे संपवून टाकतील पूर्ण. तुम्ही स्टार्टर म्हणून जे हॉटेलमध्ये वगैरे ऑर्डर करता तर तेच आपण घरी पण बनवू शकतो. तर आता याच्यामध्ये एक महत्त्वाची आणखी आपल्याला वस्तू ॲड करायची आहे आणि ती म्हणजे आपण आता चीज टाकणार आहे. थोडंसं चिकनमध्ये थोडं चीज टाकल्यानंतर आणखी जास्त चविष्ट होतं आणि मुलं खूप आवडीनं खातात, त्यासाठी मी थोडंसं चीज टाकणार आहे. तर आपण <clears throat> चीज टाकून घेणार आहे. दोन स्लाइस घेतलेले आहेत, आवडीप्रमाणे वापरा तुम्ही. तर हे छान आता मिक्स करून घेते. तर हे चीज छान असं वितळण्यासाठी आपल्याला दोन मिनिट परत झाकून ठेवायचे. मग आपलं हे पावमध्ये बस भरायचं चिकन मसाला रेडी आहे. तर हे पावसाठी आपण हे मोठा असा पाव घेतलेला आहे. अतिशय एकदम अशा ह्याचा चिकन मसाल्यासाठी किंवा बर्गरसाठी वगैरे वापरतात त्यापेक्षा पण थोडासा मोठी साईज आहे. काही ठिकाणी भेटतात, काही भेटत नाही. तुम्ही साधा पाव जरी पावभाजीचा वापरला तरी तरी चालेल. तर आपण आता हे मोठा असल्यामुळे ह्याचे मधून असं दोन कट मारणार आहे आणि ह्याचे चार पीस करणार आहे आणि नंतर मधून चीर देऊन त्याच्यामध्ये आपण हे स्टफिंग भरणार आहे. तर मी हे कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इकडं आपलं दोन मिनिट झालेलं आहे. बघा छान आपलं चीज पण एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता गॅस बंद करू आपण आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ थोडंसं, म्हणजे आपल्याला भरता येईल. हे अशा पद्धतीनं आपण दोन दोन याचे असे भाग करून घेतलेले आहेत. हे असे जास्त मोठे असल्यामुळे आणि हे मधून असं कट करून घेतलेले आहे हे अशा पद्धतीनं पूर्ण. तर आपण आता याच्यामध्ये जे आपण चिकन केलेलं आहे ते भरून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये हिरवी चटणी भरणार आहे पुदिन्याची.
पूर्ण दोन्ही साईडला भरा आणि जर आवडत असेल तर एका साईडला तुम्ही टोमॅटो केचप पण टाकू शकता. तर ह्या साईडला पण मी पुदिना चटणीच भरून घेणार आहे. दाखव, हे अशा पद्धतीनं आपण हे भरून घेतल्यावर आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहे. अशा पद्धतीनं टाकायचं आहे आपल्याला. जितकं बसेल आवडत असेल तितकं जास्त भरा आणि कांदा टाकून घ्यायचा. बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि हा असा दाबून घ्यायचा आहे आपल्याला हे अशा पद्धतीनं. तर अशाच पद्धतीनं हे बाकीचं पण मी सगळं भरून घेते. तर पॅन गरम करायला ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे आणि छान वितळून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडंसं उगी मीठ टाकायचं आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला हे आपण एक एक असा पाव ठेवून देणार आहे, मसाला पाव. हे अशा पद्धतीनं छान एकदम आपल्याला रोस्ट करून घ्यायचं. दुसऱ्या साईडनं पण आपल्याला पलटून घ्यायचं आहे असंच. दुसऱ्या साईडनं आपण शेकून घ्यायचं आहे याला. छान एकदम खरपूस भाजून घ्यायचे. बटर नसेल तर तुम्ही तूप जरी वापरलं तरी पण चालेल, तूप पण वापरू वापरू शकता, पण बटर सगळ्यात छान आणखी. तर हे अशा पद्धतीनं आपण दोन्ही साईडनं छान आपलं शेकून घेतलेलं आहे. तर काढून घेऊ प्लेटमध्ये. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण करून घेतलेलं आहे. ह्याच्यावर थोडासा आपण कांदा टाकणार आहे हे असा, आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची, बारीक असा कट करून घेतलेली आहे. असेल तर बारीक शेव पण टाका, छान लागते. तर हे अशा पद्धतीनं आपण चिकन मसाला पाव तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.